अहो, हे आनंद झाला ना आम्हाला, सावंत साहेबांनी केलं ते.
हां. हं.
आता बसून खासदार आमदार तुम्हाला येऊन गेले तर आणि पुढाऱ्याने काम होऊन दिलं नाहीत आमच्या इथं.
हं. हं.
काय सांग?
आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या स्वखर्चातून पिंपळगाव कमळेश्वर येथे सुरू असलेले शेत रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. वाशी तालुक्यातील पिंपळगाव कमळेश्वर येथे मागील एक महिन्यांपासून शेत रस्त्याचं काम सुरू आहे. भूमपरंडा वाशीचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत यांच्या स्वखर्चातून सुरू आहे. या रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून ज्या वस्तीमध्ये किंवा शेतामध्ये काम झालं आहे त्या शेतकऱ्यांमधून आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तसेच केलेल्या कामाबद्दल नामदार सावंत यांच्याबद्दल आभार व्यक्त केले जात आहेत. मागील एक महिन्यापूर्वी पिंपळगाव कमळेश्वर येथील शेतकरी पालकमंत्री सावंत यांचे पुतणे केशव सावंत यांच्याकडे गावातील रस्त्याची समस्या घेऊन गेले होते. यावर केशव सावंत यांनी लगेच काम सुरू करण्याचे आदेश देऊन कामाला सुरुवात केली. मध्यंतरी काही ठिकाणी रस्त्याचं काम पूर्ण झालं तर उर्वरित राहिलेल्या ठिकाणी काम सुरू असून येत्या 8 दिवसामध्ये गावातील सर्व शेत रस्ते पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या माध्यमातून पूर्ण होणार आहेत.
अहो, हे आनंद झाला ना आम्हाला, सावंत साहेबांनी केलं ते.
हां. हं.
आता बसून खासदार आमदार तुम्हाला येऊन गेले तर आणि पुढाऱ्याने काम होऊन दिलं नाहीत आमच्या इथं.
हं. हं.
काय सांग? पहिल्यापासून होय सर, खोटे सर मग
नाही, इकडे इकडे समोर समोर बघून काय.
आणि आता आता रस्त्याचं काम होतंय, ह्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमच्या काही अडीअडचणी भागणार आहेत का?
शिरस्त्याला आडे अडचणीमध्ये आमचं इकडं घरदारच बांधायचं ना आम्हाला इकडं.
हां.
ह्या रस्त्यामुळे अडकायला तो मागतो.
दूध नेण्यासाठी
दूध नेण्यामुळे ह्याच्यामुळे लय अडचण आहे तुम्हाला सांगतो.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत सावंत साहेबांनी हे जे कामं केलेत, खेडोपाडी रस्ते बांधायचे, बाकीचे तर लय मोठे मोठे कामं केले, पण त्याच्याबरोबर हे सुद्धा कामं चालू आहेत.
हो. हो, केलं ना. तर हो, चालेल ना हे बी.
मग काय वाटतं तुम्हाला, सावंत साहेब जे काम करतायत ते योग्य आहे का नाही?
योग्य. अहो, आनंदच वाटलं ना आम्हाला ही चालू झाली ती.
हां. यापूर्वीच्या आमदारांनी केलं का असं काय?
नाही नाही, कोणत्याच नाही.
हां. किती वर्ष
25 वर्षात नाही, 50 वर्षात सुद्धा का झालं नसतं हे का कामं हे.
इथं किती वर्षापासून आहे तुम्ही?
आता आमच्या जिल्ह्याचं इथं झालं बसायचं इथं.
पसंत आहे त्याचे.
हो.
मग त्यावेळेस रस्ता कसा होता आणि आता जो रस्ता होतोय तो कसा आहे?
अहो, रस्ता साहेब हीच काला गाळ होतो ह्या चिखलात, ह्या रस्त्याने गुडघेच काला.
हम्म, हम्म,
हो का, तिकडून जावं लागते बरमगावकडे.
हां,
हे रस्ता नव्हता ते दूध हे घेऊन.
हां. काय वाटतं तुम्हाला आता सावंत?
हा शिवरस्ता आहे आणि इथून जवळजवळ 50% शेतकरी कमळेश्वर पिंपळगावचे वागत आहेत.
कोणी केला रस्ता?
वाढदिवस.
हा रस्ता सावंत साहेबांनी स्वखर्चातून केलेला आहे.
याचा शेतकऱ्यांना काही फायदा होणार आहे का?
शेतकऱ्याला भरपूर फायदा होणार आहे इथून. ऊसाचं क्षेत्र आहे सगळं या तलावामुळं.
हां.
इथून प्रत्येकाचे ऊस जाणार आहेत. पुन्हा पारधी वस्तीला फायदा आहे.
आणि सावंत साहेबाचं जे काम आहे या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघामध्ये, ते तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम 100% चांगलं काम वाटतं आम्हाला. आम्ही त्यांच्या कामावर 100% समाधानी आहेत.
यापूर्वी असे काही कामं झालते का?
नाही नाही, अजिबात झालेलं नाही ते.
हां.
एक पिढी झाली नाहीत आमच्या.
25 वर्ष झालं.
हां.
हा एकदम बेकार रस्ता होता ह्यो.
हां. ह्या गावाचं नाव सुद्धा वाशी तालुक्यात आहे म्हणून माहीत नव्हतं.
हां हां, नव्हतं माहीत. पुढारी आले गेले, नुसतं आश्वासनं देऊन गेले नुसते.
आता सावंत साहेबांनी हे काम केलंय असं तुम्ही म्हणताय, मग याचा लोकांच्या मनावर काही परिणाम होईल का, किंवा लोकांच्या ज्या विचारातल्या गोष्टी आहेत सावंत साहेबांविषयी त्यावर काही प्रभाव होईल का या कामात?
90% लोकांचा प्रभाव होणार आहे कामावर. 100% लोक खुश आहेत ह्या रस्त्याची सावंत साहेबावर.
हां.